कण कण में है ज्ञान जो गए अगर पहचान वो।
सुलभतेसाठी केली गेली, परंतु त्याचा समाजाने सदुपयोग व दुरुपयोग केला आहे. पाहूया ते कसे.
एलेक्सा, मला छान असे नवीन गाणे ऐकव. मी खूप बोर झालो आहे. अरे, मी तर रस्ता चुकलो. आता मेरून गार्डन कुठे असेल? गुगल असिस्टंटला विचारतो. Maroon garden.
अरे विशाल, इतका वेळ का लावला?
हो, मी रस्ता चुकलो होतो.
चल मग कॉफी घेऊ.
ठीक आहे, चल. राजू, कॉफी आण बरं.
अरे, आपण तिघं खूप वर्षाला भेटलोच नाही. अरे, आपण तिघं खूप वर्षाला भेटलोच नाही. व्हॉट्सअप ॲपवर मेसेज नाही तर कधीतरी कॉल करतो एवढा, पण प्रत्यक्षात भेटून मन मोकळ्यापणाने बोलो. फोनवर जास्त बोलता येत नाही रे.
हो रे.
अरे अनिल, तू सध्या काय काम करतोस रे? अरे, माझे आता वर्क फ्रॉम होम चालू आहे. सध्या घरी बसून मी ऑनलाईन दोन लाख रुपये कमवतो. अरे विशाल, तुझं काय चालू आहे रे? सध्या तू नाराजच दिसतोस.
अरे, काय सांगू तुला, मी तर फॉरेनच्या मोठ्या कंपनीत होतो. भरपूर पगार, आलिशान घर, सर्व काही ठीक होते. इकडे आई बाबांनाही पैसे पाठवत होतो, तेही खूप खुश होते. पण कंपनीने स्मार्ट वर्क होण्यासाठी ए आय चा वापर केला आणि माझ्यासारख्या अनेकांचे जॉबही गेले. मी सध्या तर नवीन जॉबच्या शोधात आहे. सध्या मी खूप कर्जबाजारी होऊन गेलो आहे. काय करू काहीच कळत नाही. हे देवा, एवढे शिक्षण घेतले, डिग्री घेतली, कोर्स केले, तरीही मला काम धंदा नाही. कधी कधी तर वाटते की आत्महत्या करून घेऊ.
अरे, नाराज नको होऊ रे. पहिला
कंपनीत काम.
अरे राहुल, तुझं काय चालू आहे रे?
अरे मीही पुण्याला कंपनीमध्ये मॅनेजर आहे. सर्व काही ठीकठाक चालू आहे. पगारामध्ये घराचे गाडचे हप्ते, मुलांचे शिक्षण, खूप ताण पडतो रे.
अरे खूप वेळ झाला, माझ्या ड्युटीची वेळ झाली. भेटू मग आपण सगळे.
बस जरा आपण गप्पा गोष्टी करू.
अरे तर लोडिंग नाही होत.
ठीक आहे मग.
ठीक आहे.
राजू, तुझे किती पैसे झाले?
थांबा मी देतो.
चल मग. आई, मी आलो.
आलास बेटा, फ्रेश हो, तुला छानसा चहा बनवायला सांगते. गंगूबाई, इकडे ये बरं. छानसा चहा कर बरं अनिलला.
हो साहेब.
कुठे गेला होता?
हो, मी माझ्या मित्रांबरोबर अ, बाहेर गेला होतो.
कोणते मित्र?
अनिल आणि रोहन.
हो का, तुझे लहानपणीचे मित्र आहे ना ते?
हो हो.
काय म्हणत होते?
त्या विशाल जवळ तर जॉबच नाही आहे.
गंगूबाई, अद्रक विलायची चहा खूपच छान झाला आहे.
अगं बाई, दिवसभर काम करून कसा थकवा वाटतो, जसे की मी एक मशीनच आहे.
अनिल, अरे अनिल, ऐक ना, मी आज खूप खुश आहे. आज आमच्या प्रोजेक्टचे काम सक्सेस झाले.
ठीक हो, ठीक आहे मग.
अरे अनिल, ऐक ना, मला असं वाटते की आपण घरी एक स्मार्ट वर्क करणारा रोबोट आणूया. त्याच्यामुळे आपले काम लवकर व व्यवस्थित होतील.
ठीक आहे मग.
ए गंगूबाई, इकडे ये.
बोला मॅडम.
उद्यापासून कामाला येऊ नकोस.
का बरं, माझे काही चुकले का?
नाही ग, पण आज संध्याकाळपासून स्मार्ट वर्क करणारा रोबोट येतोय घरी.
हो मॅडम, असं नका करू. तुम्ही दिलेल्या पगारातून मी माझे घर भागवते, मुलाबाळांना खायला देते. आता माझे कसे होईल? माझी नोकरी जाईल. हो मॅडम, असं नका करू.
अगं, माझा नाईलाज आहे. स्मार्ट वर्क करणारा रोबोट घरी आल्यावर तो घरातील कामे, मुलांचा अभ्यास, आमच्या ऑफिसची माहिती, जवळजवळ सर्व काम करणे.
ठीक आहे.
किती पैसे झाले तुझे?
हजार रुपये.
हे घे, उद्यापासून कामाला येऊ नकोस.
आई आई, खरंच का गं, मी ऐकलं संध्याकाळपासून स्मार्ट वर्क करणारा रोबोट घरी येणार आहे म्हणे.
हो बाळा.
अरे वा, आता तर मजाच मजा, धमाल.
येतो ग आई आम्ही. ठीक आहे, या.
काय ग बाई भानगड, मला नाही आवडत रोबोट बिबट काही पण करतात, मनाला वाटेल तसे वागतात. मला मानवांसारखं नव्हे, रोबोटाचे नव्हे.
अगं आजी, पाहिला की बघ तुझे कसे पटापट काम करत ते.
हं, काय दिवसभर मोबाईल बघत असते? जा, परीक्षा जवळ येत आहे, अभ्यास कर.
तू पण बघते?
थांब, तुझ्या लक्षाचं नावच सांगते मी तिला. जास्त निद्रा देते आता.
अगं आजी, फोनमध्ये बघ गेम असतात, अभ्यासांचे ऍप सुद्धा असतात.
जा तिकडे.
तू पण बघते?
नको, तूच बघ.
अगं आजी, बघ ना.
मला नाही दिसत ग बाई, बिना चष्म्याचं.
अगं आजी, चष्मा लाव ना मग.
नको, जाऊ दे.
आई आई, तुझ्यासाठी रोबोट आणलाय आम्ही.
मला नाही ते बघून तू मला.
नमस्कार आई, सांगा तुमच्यासाठी काय करू?
असे म्हणतेस, मग चहा बनव आमच्या सर्वांसाठी.
ओके.
बघू बरं रोबोटला पण चहा बनवता येते का?
गंगूबाई सारखा चहा बनवता येते का ते बघू.
आई, आम्ही त्यामध्ये तसे फंक्शन टाकले आहे.
हो, आम्ही त्यामध्ये तसे फंक्शन टाकले आहे.
अरे वा, आज माहिती पडलं रोबोट पण एवढी छान चहा बनवू शकतो.
गंगूबाईपेक्षा पण छान चहा केला रोबोटने.
अगं तो बघ आता घरातील कामे करेल, स्वयंपाक करेल, बिलकुल सर्व कामं करेल तो.
आता रोबोट आपला फॅमिली मेंबर झाला, तर आपण रोबोटचे काहीतरी नाव ठेवूया. काय ठेवूया का आजी?
हम्म, ग शांताबाई.
नाही ग, खूप जुनं ते. काय ठेवूया का आई?
काय पण ठेव.
काय ठेवूया बाबा?
आपण हिचं नाव निकिता ठेवूया.
नाही नाही, ते पण नको. आपण हिचं नाव आपण हिचं नाव स्वरा ठेवूया.
हो हो, खूप मस्त नाव आहे, नवीन टाईपचं पण आहे.
हो हो, छान नाव आहे.
आज आपण स्वरासाठी पार्टी करूया.
हो हो, चालेल.
चालेल.
स्वरा, पार्टी म्युझिक प्ले कर ग.
काय म्हणतोस रे?
तर लिस्का, आपल्याला कृत्रिम बुद्धिमत्तेवर प्रेझेंटेशन करायचे आहे.
हो हो, आठवण आहे मला.
वाटतंय रोबोट आणलाय तू.
हो हो, चल त्यालाच विचारूया. स्वरा, मला कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर पीपीटी तयार करून देते.
ओके, हे घ्या.
अरे वा, बिना लिखाणाचे, बिना टाईप करता आपल्याला आयती माहिती मिळत आहे. पुस्तकाचीही गरज नाही.
हे बघ, हे घे आणि तिकडे बसून बघ, मी आले.
करण, ए करण, काय करतोय?
काय आजी?
अभ्यास कसा चालू आहे तुझा?
सगळं ठीकठाक चालू आहे.
मोबाईल मोबाईल बघतो का तू?
नाही.
आमची मुलगी दिवसभर मोबाईलच बघत असते. काय आजकालच्या मुलांना मोबाईलचं एवढं वेड लागलंय काय माहिती, नुसते दिवसभर मोबाईलच बघत असतात.
अगं आजी, आम्ही मोबाईलवर पूर्ण अभ्यास करतो.
काय अभ्यास असतो मोबाईलवर एवढा?
अगं आजी, त्या ॲपमध्ये आपण प्रत्येक माहिती मिळवू शकतो. आपल्याला यूट्यूबमध्ये, गुगलमध्ये आपण प्रत्येक माहिती मिळवू शकतो. आपल्याला कोणती अडचण आली तर आपण प्रत्येक प्रश्नांची उत्तरे मिळवू शकतो. सर्वच काही मिळतं त्या मोबाईलमध्ये.
अरे वा, आता तर मग सर लोकांचं काम पण खूप सोपं झालं असेल ना?
हो.
माझ्या बहिणीचा नातू आहे, दोनच वर्षाचा आहे. तो तर जेवण करताना पण मोबाईल बघतो. त्याला काय एवढं वेड आहे मोबाईलचं काय माहिती. या आजकालच्या मुलांना मोबाईलचं वेडच केलं.
काय आजी, जेवण झालं का आजी तुझं?
हे कोणती ॲप आहे?
हे ॲप आहे.
या ॲपवरून काय माहिती भेटते?
जेवण झालं का आजी तुमचं? हो. काय चालू आहे मग?
ठीक आहे.
तब्येत तर बरी आहे ना?
हो, बरी आहे तब्येत.
हो.
Good morning sir.
Good morning.
How are you sir?
I am fine. How are you?
We are fine.
Sit down.
Thank you sir.
मुलांनो,
May I come in, sir?
Come in. मुलांनो, काल मी तुम्हाला प्रोजेक्ट दिला होता, तो पूर्ण केला का?
हो सर.
कोणी कोणी पूर्ण केला? ए, तू का नाही पूर्ण केला?
विसरून गेला होता सर.
चल बाहेर ये. का नाही केला तुझा प्रोजेक्ट?
विसरून गेला होता सर.
चल मग छडी घे.
सर, काल करून आणेल.
नाही, चल, तू तुझं तुझं कारण आहे.
नाही नाही सर, काल सर, काल
अगोदर कोण प्रेझेंटेशन करणार? चल करण, तू आणि स्वीटी प्रेझेंटेशन कर.
नमस्कार, आज आम्ही कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर प्रेझेंटेशन करणार आहोत. या चार्टमध्ये आम्ही दोन उदाहरणे दाखवली आहेत, एक कॅम्प्युटर आणि रोबोट. मानवाने आपल्याच बुद्धिमत्तेचा वापर करून आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कॅम्प्युटर, रोबोट आणि सॉफ्टवेअर बनवण्याची एक प्रक्रिया आहे जी मानवीय मस्तिष्कासारखी बौद्धिक रूपाने आटोप करू शकतो. कृत्रिम बुद्धिमत्ता माणसाला ज्ञानी बनवण्यापेक्षा अज्ञानी अपंग असल्याने वरदान नव्हे तर शाप बनली आहे. तरी आपण या बुद्धिमत्तेचा वापर कसा व कुठे करावा हे आपल्यावरच आहे. धन्यवाद.
खरं खूपच छान प्रेझेंटेशन झाले. एवढी माहिती कुठे शोधली?
सर, आमच्या घरी रोबोट आणला आहे ना, त्याने शोधून दिली.
खरंच का रोबोट एवढी माहिती देतो?
हो, रोबोट याप्रमाणे सर्व क्षेत्रात काम करतो, जसे की हॉस्पिटल, शेती, बांधकाम, कंपन्यांमध्ये, विमानतळ. तेवढेच नव्हे तर कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून भारताने चंद्राशी चंद्रावर पाठविले.
अरे सर, तो तो लोखंडाचा डब्बाच दिसतो, त्याला नका.
ना नाक ना डोळे काहीच नाही.
केव्हाच असतो.
अरे मुलांनो, शांत व्हा, शांत व्हा. रोबोट हा अनेक प्रकारे असतो, विविध आकारचा असतो. त्याला प्राण्यांचा आणि पक्ष्यांचा आकार दिला आहे, जसे की कांगारू, फुल कांगारू, फुलपाखरू, तसेच अ, मानवी आकार सुद्धा दिला आहे. प्रत्येक जण आपल्या कामानुसार आपण त्याचा वापर करू शकतो.
मॅडम मॅडम जोराची आहे, मी येऊ का?
काय गरज नाही, बैस पाहिजे.
मॅ- मॅडम मॅडम जोराची आहे. मॅडम जाऊ द्या. ठीक आहे. मी तुला तुला मॅडमनी बोलवलं.
मॅडम, जाऊ का? ठीक आहे, लवकर. तू कुठे चालला वर्गात? बस.
येतो मॅडम पाच मिनिटात.
मग तो रोबोट आमचं होमवर्क करेल, आमचे सर्व कामे करेल, आम्ही तर मजेतच राहू.
अरे मुलांनो, कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे हे तर होणारच. तसेच मोबाईलमधील माहिती हॅक करणे, सायबर गुन्हे याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. अ, प्र- तसेच अ, काही वेळा तर आपला बँक बॅलन्सही पूर्ण गायब होतो.
मॅडम, हे तर खूपच धोकादायक आहे.
अरे, असं दाबून चालणार नाही. आपली माहिती आलेला ओटीपी कुणाला द्यायचा नाही. आणि हो का, तुम्हा सर्वांना माहिती आहे का? काय मॅडम? रोबोट सोफिया नाव ऐकलंय तुम्ही? नाही. रोबोट सोफिया हाँगकाँगच्या पुढे कंपनीतून तयार केली गेलेली ह्युमनॉइड सिरीज आहे आणि आता तर तिची लहान बहीण लिटल सोफिया पण आहे. आणि तर रोबोटिक्सचा परिवार दिवसेंदिवस वाढतच चालला आहे.
मॅडम, मी सांगू? हो, मग कृत्रिम बुद्धिमत्तेचा परिवार वाढतच जाणार, पण त्यामुळे मानवाचा परिवार धोक्यात तर नाही आहे ना?
कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर किती आणि कुठवर करावा हे आपल्या बुद्धिमत्तेनुसारच ठरवावे. शाबास. बरोबर बोलली तू. बैस खाली.
चला चला, आता आपण काहीतरी खेळूया.
काय खेळूया?
आपण लपाछपी खेळूया.
नाही नाही, पकडापकडी खेळूया.
नाही, लपाछपीच खेळूया.
नाही नाही, पकडापकडी खेळूया.
तुम्हीच खेळा, मी नाही खेळत.
अरे, आज आपण पकडापकडी खेळूया, उद्या आपण लपाछपी खेळूया, चालेल ना?
ठीक आहे मग. स्वीटी, तू सगळ्यांना पकड.
नाही नाही, तू पकड.
नाही, मी नाही.
नाही, तूच पकड.
ठीक आहे, मी पकडतो.
हो.
ए ए
ए, हिला पकड.
अरे हा तर उठतच नाही. थांबा थांबा, मी मॅडमला बोलावून आणते.
अरे मोहित उठ.
मॅडम मॅडम, चला बघा, मोहित उठतच नाही.
अरे काय झालं त्याला? अरे काय झालं याला?
हा हा कसा पडला? मॅडम, खेळता खेळता पाय टेकला आणि तो पडून गेला.
अरे हा तर खूप गार पडला आहे. त्याला आपण डॉक्टर रमेशच्या दवाखान्यात घेऊन जाऊ.
हो हो, चालेल.
करण, आपण शाळेतून स्ट्रेचर आण बरं. मॅडम, मी पाणी आणू का? हो, जा घेऊन ये. हे घ्या मॅडम.
पैसे. मॅम, एकशे आठ वर फोन लावला की ॲम्ब्युलन्सची गाडी येते. लावा लावा पटकन.
हॅलो, चला मला ॲम्ब्युलन्स हवी आहे. आमच्या शाळेचा विद्यार्थी सिरियस आहे. लोकविद्यालय पार्डरसाठी या लवकर.
मॅडम, आता याच्या घरच्यांना पण लवकर कळवून द्या.
हॅलो, तुम्ही मोहितची मम्मी बोलताय का? मोहित खेळता खेळता पडला आणि त्याला डॉक्टर रमेशच्या दवाखान्यात नेले. प्लीज तुम्ही लवकर या. तात्काळ हजर व्हा.
थांबा थांबा, घाबरू नका. नवीन टेक्नॉलॉजीमुळे लवकरच निदान होईल.
प्लीज डॉक्टर, करा काहीतरी लवकर. अगं स्वीटी, कुठे आहे करण? कसा पडला तो? मॅडम कुठे आहे याची?
अ, काकू काकू, तो खेळता खेळता पडून गेला. मॅडम डॉक्टरच्या ऑफिसमध्ये आहे, जा जा लवकर.
अहो मॅडम, काय झालं माझ्या मोहितला? बोला लवकर, कसा पडला तो?
थांबा ताई, थांबा, घाबरू नका. डॉक्टर चेक करताय त्याला. बघू आता काय होतं ते.
अरे देवा!
मॅडम, पेशंट सिरियस आहे. मेंदूला आवड बसली, ऑपरेशन लगेच करावे लागेल.
करा डॉक्टर, लवकर करा, वेळ नका घालवू.
ठीक आहे.
डॉक्टरांनी सांगितलं तुझं ऑपरेशन करावं लागेल. काही सिरियस गोष्ट आहे का? बघू आता काय होतं ते.
अरे देवा, माझ्या मोहितला लवकर बरं कर.
देवा, लवकर बरं कर मोहितला. अरे हे बघा, मोहितचं ऑपरेशन सुद्धा रोबोटच करत आहे.
अरे वा, ए I technology खरंच खूपच फायदेशीर आहे की ती हॉस्पिटलमध्येही आली.
अरे आठव आठव, सरांनी सकाळी काय सांगितलं होतं की रोबोट अशा प्रकारच्या खूप क्षेत्रात काम करू शकतो. त्यातील एक हॉस्पिटल सुद्धा सांगितलं होतं.
हो.
अरे डॉक्टर आले, डॉक्टर आले, डॉक्टर.
थांबा थांबा, घाबरू नका. नवीन टेक्नॉलॉजीमुळे कमी वेळात ऑपरेशन सक्सेस झाले.
ए I technology किती फायदेशीर आहे.
जर समाजातील प्रत्येक घटक हा साक्षर झाला आणि नवीन ए I technology शिक्षण घेतलं तर लोकांना रोजगारही मिळेल व आपण व आपला भारत देश स्मार्ट होणार.
डोळे उघडून शिका मुलांनो, झोपेत राहू नका. डोळे उघडून शिका मुलांनो, झोपेत राहू नका. तंत्रज्ञानाचे धडे गिरुनी, तंत्रज्ञानाचे धडे गिरुनी स्मार्ट तुम्ही बना. डोळे उघडून शिका मुलांनो, झोपेत राहू नका. मोबाईलमध्ये ए आय आहे, आहे कॅम्प्युटरमध्ये, रोबोटमध्ये ए आय आहे, आहे सगळीकडे. ए आय शिकून स्मार्ट बना अन स्मार्ट भारत करा. तंत्रज्ञानाचे धडे गिरुनी स्मार्ट तुम्ही बना. डोळे उघडून शिका मुलांनो, झोपेत राहू नका. डिजिटल साक्षर होऊन सारे साक्षर भारत करा. ए I technology शिकून मिळवा रोजगार नवा. विकसित भारताचे तुम्ही आधारस्तंभ बना. तंत्रज्ञानाचे धडे घेऊन स्मार्ट तुम्ही बना. डोळे उघडून शिका मुलांनो, झोपेत राहू नका. डोळे उघडून शिका मुलांनो, झोपेत राहू नका. डोळे उघडून शिका मुलांनो, झोपेत राहू नका.
एआयचा वापर करूया. एआयचा वापर करूया.
भारताला स्मार्ट करूया.
एआयचा वापर करूया.
भारताला स्मार्ट करूया.
जय हिंद.
जय भारत.
जय हिंद.
जय भारत.
जय जगत.
जय विज्ञान.
जय जगत.
जय विज्ञान.
कृत्रिम बुद्धिमत्तेतून नव्या शक्यता घडवूया.
समृद्धीचे नवे द्वार उघडूया.
कृत्रिम बुद्धिमत्तेतून नव्या शक्यता घडवूया.
समृद्धीचे नवे द्वार उघडूया.
धन्यवाद.
कण कण में है ज्ञान जो गए अगर पहचान वो, कण कण में है ज्ञान जो गए अगर पहचान वो, दुनिया अपनी सारी है, हाँ ऐसी सोच हमारी है। दुनिया अपनी सारी है, हाँ ऐसी सोच हमारी है।